CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
आधी दारू पाजायचा, मग लैंगिक अत्याचार, थेरपीच्या नावाखाली 50 मुलींसह महिलांवर व्हिडिओ करून केलं ब्लॅकमेल. नागपुरातील एका मानसशास्त्रज्ञ सल्लागाराच्या निवासी क्लिनिकमध्ये गेल्या दशकापासून सुरू असलेल्या भयानक घटना उघडकीस आली आहे. या मानसशास्त्रज्ञावर रात्रीच्या वेळी महिला विद्यार्थिनींना त्याच्या चेंबरमध्ये नेऊन थेरपीच्या नावाखाली त्यांचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. 2 महिन्यांपूर्वी एका गुप्तहेराने या प्रकरणाचा पर्दाफाश केल्यानंतर हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल करण्यात आले. गेल्या 15 वर्षांत किमान 50 मुलींना ब्लॅकमेल आणि लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्रातील नागपूरमध्ये एका 45 वर्षीय मानसशास्त्रज्ञाला अटक करण्यात आली आहे. आरोपीची पत्नी आणि त्याचा आणखी एक साथीदार अजूनही फरार आहेत. दोघांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या मोबाईल फोनमध्ये 18हून अधिक विद्यार्थिनींचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ आढळल्याचे सूत्रांनी सांगितले. या मानसशास्त्रज्ञाने बहुतेक अल्पवयीन मुलींना आपले बळी बनवले. तो त्याच्या पालकांना आपण या विषयात सुवर्णपदक विजेता असल्याचे सांगून त्यांना फसवत होता, जेणेकरून ते त्यांच्या मुलांना चांगले व्यक्तिमत्व आणि शैक्षणिक कामगिरी यासाठी थेरपी सत्रांसाठी त्याच्याकडे पाठवायचे. मानसशास्त्रज्ञाने विशेषतः मुलींना वैयक्तिक आणि व्यावसायिक मदतीचे आश्वासन देऊन आमिष दाखवल्याचा आरोप आहे, असे अधिकाऱ्याने सांगितले. तो अशा सहली आणि शिबिरे आयोजित करत असे जिथे तो त्यांचे लैंगिक शोषण करायचा, अश्लील छायाचित्रे काढायचा आणि नंतर त्यांचा वापर त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी करायचा. आरोपीकडून ब्लॅकमेल केल्यामुळे नाराज झालेल्या एका माजी विद्यार्थिनीने पोलिसांकडे धाव घेतल्यानंतर ही घटना उघडकीस आली. हा मानसशास्त्रज्ञ त्याच्या थेरपी सत्रांसाठी दरवर्षी सुमारे 9 लाख रुपये घ्यायचा. तो ॲक्युप्रेशरच्या नावाखाली मुलींना अयोग्यरित्या स्पर्श करायचा आणि म्हणायचा की त्यामुळे त्यांचा ताण कमी होईल. प्रथम तो मुलींच्या कुटुंबांची पार्श्वभूमी आणि वैयक्तिक माहिती गोळा करायचा, नंतर हळूहळू त्यांचा विश्वास जिंकायचा आणि त्यांना अयोग्यरित्या स्पर्श करायला सुरुवात करायचा. यानंतर तो तिला दारू पाजणे आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणे यासारख्या गोष्टी करायचा. त्यांनी मुलींना पटवून दिले की शैक्षणिकदृष्ट्या लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी हे सर्व आवश्यक आहे. आरोपी या नात्यांचे व्हिडिओ आणि छायाचित्रे बनवून ब्लॅकमेल करायचा. अनेक पीडित आता विवाहित आहेत आणि सामाजिक कलंकाच्या भीतीने पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यास कचरतात. सूत्रांचे म्हणणे आहे की हा सल्लागार पूर्वी शंकर नगरजवळील दुसऱ्या एका तज्ज्ञाशी संबंधित होता. नंतर तिने स्वतःचे निवासी क्लिनिक सुरू केले, जे लवकरच लोकप्रिय झाले.
चंद्रपूरसारख्या शेजारच्या जिल्ह्यांतील मुलीही येथे येत असत. थेरपी सुरू करण्यापूर्वी तो मुलींना एक रंगीन द्रव प्यायला द्यायचा, जो तो आवश्यक असल्याचे सांगत असे. मानसशास्त्रज्ञ अनेकदा कुटुंबांना त्यांच्या मुलांशी बोलण्यापासून रोखत असत, कारण असे केल्याने उपचारांची प्रभाविता कमी होईल. मुलांवरील अत्याचाराबद्दल कुटुंबांना काहीही कळू नये म्हणून हे केले असावे. पोलीस या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत आहेत. तथापि आरोपींचे प्रभावी व्यक्तिमत्व आणि पीडितांचा सामाजिक भय यामुळे खटला अधिक गुंतागुंतीचा होत आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.